ब्रुनो कसा प्रसाद खातोय बघा आपल्या. आज दीप अमावस्या असल्यामुळे मी खिरीचा नैवेद्य केला सेवईचा. ब्रुनो पण आपला प्रसाद खातोय. मग अशी आम्ही थोडं शेतात वर गेलतो मित्रांनो, पाऊस आला, एक तास काढला. आता हे वरचं इकडचं सगळं कंप्लीट झालं, हे इकडचं सगळं क्लिअर झालं. आता इकडे बाकी आहे. आता आपल्याला हे इकडं हळूहळू खुरपायचं. हे थोडंसं उभं राहूनच काढावं लागेल भुईमुगातलं गवत. बाकी एक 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 आपली गाय नुसती ओरडते, बारके घुंगरू कोंबड्या. एकदा विसावा घेतल्यावर काम नाही करूशी वाटत, म्हणून मी विसावाच घेत नाही आहे. दहा पाच मिनटं पाणी प्यायचं की आपल्याला लागायचं कामाला. मित्रांनो उद्याची तयारी, एकशे आठ मी बेलपत्र तोडलेली आहेत. उद्या पहिला सोमवार. मित्रांनो पहा, मी ह्याची आत्ताच मी आता पानं तोडलेली आहेत आणि फार आता असे ह्याला हे पडले ना, आपण उन्हाळ्या मला माहीत नव्हतं. आता नेक्स्ट टाईम एप्रिल मेमध्ये ह्याच्या मी कटिंग करेन ह्याची झाडांची, म्हणजे जरा चांगले असं फुलून येतील पालवी. कटिंग करावंच लागणार आहे याला. तर अशा प्रकारे मी उद्याची तयारी केलेली आहे. आपल्या मिरच्यामध्ये एवढं तण नाही आहे बरं का मिरच्या, पण आहेत तसं बारीक बारीक उगवलेले आहेत तण. तर असं मी पानं बरेच पानाला कीड लागली, रोग पडलेला आहे. बघून बघून फार काटे टोचतात बरं का पानं पानं तोडताना. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगवर, आपली मीराताई. मित्रांनो सकाळपासून आज कामामध्ये आहे, सकाळपासून आता संध्याकाळ झाली, साडेसहा वाजायला आलेले आहेत. तर आता मी बेलाची पानं तोडली, म्हटलं उद्याची तयारी करून ठेवावं. एवढा उद्या सकाळी वेळ मिळत नाही आहे. सगळ्यांच्या आधी आपला अभिषेक झाला पाहिजे, कारण का कोण बसणार एवढ्या वेळ थांबत.
तर सकाळपासून काम काम, आता पाणी लावले गरम करायला. हे बघा, हे आपला हातगा आहे हा. ह्याची फुलांची भाजी माझ्या सोनलला फार आवडते. आणि आपला हा आवळा आहे, आवळा. मी निसर्गप्रेमी आहे, मला झाडे फार आवडतात. किती झाडे लावू आणि किती नाही असं झालेलं आहे. पपयाला पपया अशा उपटून टाकल्या होत्या, तिकडे नको म्हटलं, कोणी खात नाही, मुलं इथं नसतात ना, आम्ही पण खात नाही. काय नुसते कोंबड्याला टाकायची, ह्याला त्याला द्यायची. आता इथं छोटीशी लागलेली आहे, भाजी पण करतात. वेल गेला मांड इवलेशे रोप लावी येले दारी, त्याचा वेल गेला मांडवावर. हे हा ना पावटा आहे, मी साताऱ्यावरनं रोप आणलं, म्हणजे बी आणलेलं साताऱ्यावरनं साताऱ्यावरनं. तर कोमजले आहे ना मी, दिवसभर कंटाळ येतो, काम कर काम कर. संध्याकाळी जरा असं होतं, थकायला होतं जरा संध्याकाळी. तर हा झेंडू काय नारळाला वरती येऊनच देत नाही. हे बघा, तरी पण नारळ कुठेतरी पान दाखवत आहेत. हा बघा, हा नारळ आपला नारळ आहे आतमध्ये, पण तो तिकडून तो कुत्रा येतोय. बंडू अगदी टपून आहे त्याच्याकडे. काय म्हणता बंडू शेठ? अरे अरे माझा बंडू शेठ, हे माझ्या बंडू शेठ पोटात दुखत होतं, तो बंडू आपला हरळी खात होता. मी आले घरी, लगेच त्याला थोडंसं औषध पाजलं, पोट पोटदुखीचं औषध पाजलं. असं मला वाटतं हरळी खातो म्हटल्यावर त्याच्या पोटातच दुखत असेल, तेव्हाच हरळ खातो. आपला बंडू किती पण मस्ती केली त्याला म्हणलं थांब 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 थांब, असं आपण केलं ना, थांब थांब थांब, बंडू लगेच थांबतो. शेतातून आले, अजून हातपाय धुतले नाही, माझं अजून पाणीच गरम झालं नाही आहे. आंघोळच करून घेते बाई जरा, आंघोळ केल्यावर जरा बरं वाटतं मला, फ्रेश वाटतं, छान वाटतं आंघोळ केल्यावर संध्याकाळी. आमचा बंडू फार हुशार आहे, माझा सोन्याले राखण करते मी रावजी. बघा आमचे साहेब कसे गाणे ऐकतात. राखण करत्यात कोंबड्या आणि बंडू रावजी. राम कृष्ण हरी. पा ब्रुनो ना कसा घाबरतो पा शिटीला, कुकरच्या शिटीला ब्रुनो घाब. ब्रुनो इकडे आहे, ब्रुनो इकडे आहे, इकडे आहे. ब्रुनो आता इथपर्यंत आला. शिट्टीचा आवाज ऐकून फार घाबरतो ब्रुनो शिट्टीला. <laughs> ब्रुनोसाठी ब्रुनोची वेगळी भाजी आत्ताशी मी शिजायला टाकली, शिजतीये भाजी. आज जरा लेटच झाला, संध्याकाळी बसले फोनवर बसले गप्पा मारत, फोन आला ना म्हणून लेट झाला सर्व करायला. ब्रुनोची पण भाजी इकडे होते गॅसवर आणि खाली आपल्याला कुकर लावलाय वरण भाताचा. खाली सकाळची सकाळच्या दोन तीन चपात्या पण आहेत आणि ते काय म्हणतात त्याची भाजी केलेली मी कळवंचे, आणि त्यात डाळ टाकलेली मुगाची, ती पण भाजी आहे थोडीशी, एक वाटी आहे तोंडी लावायला. वरण भात आणि कंटोळीची भाजी, चपाती सकाळची आहे. तर ब्रुनो पण खायला आता भातच खाणार आहे. आणि ब्रुनोसाठी चिकन होते इथं बाजूला शिजतंय. थकल्यासारखं होते मला, माझ्या म्हणजे एनर्जीच नाही राहिली बाई आता. मला काहीतरी मला वाटतं मी टाळते डॉक्टरांकडे जाण्याचं टाळते, म्हणून मला मला नाही जावंसं वाटत डॉक्टरांकडे वगैरे. ब्रुनोसाठी हे ब्रुनोची भाजी शिजतीये. हे फ्रा पहा, हे ब्रुनोचं भाजी आहे. दोन दिवसाचं टेन्शन संपलं त्याचं. आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी झालेलं आहे, ह्याच्या आतमध्ये मी पाणी टाकणार आहे. चांगले दोन तांबे पाणी टाकणार, चुरून लागतं त्याला रोज. अशा प्रकारे हे ब्रुनोचं भाजी आहे. आता ही शिजेल. आता ब्रुनोला भात आणि चिकन देणार आहे. ज्वारीच्या भाकरीमध्ये फार त्याला चुरून लागतं पाणी, हे रस्सा लागतो फार. नकळत थोडीशी हळद आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि एवढंसं खोबरं घालते, अगदी थोडंसं, आणि मग तेवढं मीठ टाकून त्याला असं हळद पण कमी टाकायची, त्यांनी केस हे गळतात म्हणे. अशा प्रकारे मी चिकन करते ब्रुनोसाठी. काय करता मित्रांनो, एक कॉल आला ना तर माझा तुम्हाला सांगू साडेपाच, आत्ता सव्वा आठ वाजलेत, साडेपाच ते साडेसात मी पूर्ण त्या कॉलमध्येच होते. कॉल यायचा पण त्यांना थोडी माहिती द्यायची, पुन्हा इकडे दुसऱ्यांना पण माहिती द्यायची. एखाद्याचं जमलं तर चांगलीच गोष्ट आहे. बघू आता काय होते, आई जगदंबेची कृपा असं म्हणायचं. जे जे त्याच्या नशिबाच्या गोष्टीत कोणाच्या हाताने कोणाचं जमणार आहे हे फक्त निमित्त असतं, ठरलेलं सगळं आधीच असतं. जसं आपण पिक्चर पाहतो का नाही, कोण हिरो आहे काय ते अगदी सगळं डायरेक्टर सर्व ठरवून ठेवतो. तसा निसर्गाचाही कोणी डायरेक्टर असेल त्याने आधी सगळं ठरवून ठेवलेलं असेल, पण ते एक निमित्त कोणाच्या तरी कोणाच्या हाताने काय होणार आहे. तसंच यश येवो, बस एखाद्याचं होऊ द्या चांगलं, लेकरांचं चांगलं होऊ द्या, पुढे जाऊ द्या. का रे मन्या, ए मन्ने भाय, ए मन्ने भाय, इकडे बघ, इकडे चल चल. मन्या अर्धा खिडकीच्या आतमध्ये बाहेर डोकं काढून, मन्याने दोन बोट्या दिल्या मन्याला, चांगले मोठे मोठे पीस दिले दोन मन्याला. तो कच्चं खातो, त्याला कच्चे दोन पीस टाकायचे, मोठं असेल तर एकच टाकायचे. आम्ही काय त्याला हातच लावत नाही, कापत बिकत नाही, फक्त पाणी ओतून धुवून टाकतो त्याला. मन्याला दोन पीस दिले, मन्या एकदम खुश. आता आपला वाघोबा असा बसलाय खाली एकदम भारी, घाबरला ना तो, उठला. चला आता मी ब्रुनोचं जेवण देते.
तर मित्रांनो, मी तुमची मीराताई इथेच थांबते व तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आणि माझ्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पाहिल्याबद्दल सुद्धा तुमचे धन्यवाद. बाय मित्रांनो, टेक केअर.